बिरुदेव ढोणे यांनी 591वा रँक मिळवून आयएएस यूपीएससी परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद अखिल भारतीय माळी महासंघ यांच्या वतीने मी सत्यशोधक शंकरराव लिंगे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा! बिरुदेव हा एक मेंढपाळ धनगर कुटुंबातील कागल तालुक्यातील डोंगराळ भागातील एक अतिशय दुर्गम भागातील कुठलाही वारसा वसा शिक्षणाचा नसलेला आज त्यांनी दाखवून दिलं जगात अशक्य असं काय नाही केल्याने होत आहे ते आधी केलेच पाहिजे त्यासाठी कठोर परिश्रमास पर्याय नाही! त्यांनी कठोर परिश्रम घेतले त्याच्या आई वडिलांनी त्याच्या भावाने बहिणीने त्याच्या मित्रांनी कठोर परिश्रम घेतले आणि आज हा बिरुदेव आपल्याला ओबीसीची एक आज बाण शान अभिमान वाटेल असं नेत्रदीपक यश त्यांनी प्राप्त केलं आणि दाखवून दिलं की एक ठराविक समाजाची ठराविक लोकांची जी मक्तेदारी आहे ती मक्तेदारी त्यांनी मोडून काढली आहे काही वर्षांपूर्वी मागच्या दारातून जे खासदार झालेले होते ते खासदार होते अनिल अंबानी आणि दुसरे खासदार जे होते ते राहुल बजाज त्यांनी असं म्हटलं होतं की ऊचय शिक्षणात आरक्षण ठेवू नका आपली क्वालिटी खराब होईल आपल्या देशाचं नाव खराब होईल आता मला सांगा इतक्या दुर्गम भागातील अशा या गरिबीच्या मेंढपाळ करणाऱ्या कुटुंबातील कुठलीही सोय नसणारा
बिरुदेव ढोणे यांनी उत्तुंग यश प्राप्त केल्याबद्दल त्याचे हार्दिक अभिनंदन. सत्यशोधक शंकरराव लिंगे.
मी बिरुदेव सिद्धाप्पा ढोणे 2024मध्ये झालेल्या UPSC नागरिक पूर्व परीक्षेमध्ये 551वा रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे.
कुठलाही इतिहास नसणारा मुलगा आयएएस होत असेल यूपीएससी मध्ये 551वा रँक मिळवत असेल तर याला संधी मिळाली असती तर आणखी काय बनला असता किंवा किती चांगल्या प्रकारे त्याचं यश मिळालं असतं हे आता बोलता येत नाही त्याबद्दल शब्द शिल्लक नाहीत परंतु आमचा ओबीसी हा हुशार आहे त्याच्यामध्ये क्वालिटी आहे इमानदारी आहे कष्ट आहे सचोटी आहे हातोटी आहे आणि देशप्रेम आहे बंधुप्रेम सर्वांना जगवणारा आहे त्यामुळेच सर्वांनी त्याला मदत
माझ्या या यशामागचं यशाचे मेन पाया रचायचं काम म्हणजे जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा विद्या मंदिर एमगे या शाळेने केलं. मला माझं पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळा एमगे शाळेमध्ये झालं आणि तेही मराठी माध्यमातून झालं. सो माझ्या या यशातून मला एकच सांगायचं आहे की जिल्हा परिषदेच्या शाळा आणि त्या शाळेतील शिक्षक ज्या तळमळीने शिकवतात त्या तळमळीची दाद दिली पाहिजे.
खरं तर महाराष्ट्रातल्या
केलेले आहे तर आरक्षण फक्त आम्हाला संधीसाठी पाहिजे क्वालिटी मध्ये आम्ही अजिबात कमी नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांनीही अण्णाभाऊ साठे यांनीही दाखवून दिले आहे गाडगे महाराज संत तुकाराम महाराज यांनीही दाखवून दिलेलं आहे आम्ही क्वालिटी मध्ये कुठेही कमी नाही फक्त आम्हाला संधी नाही.
आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये बिरुदेव ढाणे यांचं प्रोफाईल दिसतंय आणि प्रत्येकाने स्टेटसला यांचा फोटो ठेवलेला आहे. याचं कारण असं आहे, UPSCचा निकाल लागला. UPSCचा रिझल्ट लागल्यानंतर महाराष्ट्रामधून किती मुलं सिलेक्ट झाली याची चर्चा महाराष्ट्रामध्ये होत असताना प्रत्येक न्यूजपेपरचं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं लक्ष वेधून घेण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आमच्या बिरुदेवाने केलं.
त्यासाठी आरक्षण पाहिजे मला कळकळीची विनंती या सरकारला करायचे आहे की असे बिरुदेव आमच्याकडे भरपूर आहेत आमच्याकडे भरपूर बुद्धिमत्ता आहे क्वालिटी आहे श्रम करण्याची शारीरिक आणि मानसिक दोन्हीही तयारी आहे.
कारण काल ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळी तो मेंढ्यामागं होता आणि आजही पशुपालक समाजाची, मेंढपाळ समाजाची काय अवस्था आहे हे त्याच्या कृतीमधून किंवा त्याच्या वास्तव परिस्थितीमधून महाराष्ट्रानं बघितलं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मग आमदारांपासून, खासदारांपासून, मंत्र्यांपासून अनेक मंत्री महोदयांचे सुद्धा आजचे स्टेटस तुझ्या फोटोचे आणि त्या प्रिंट मीडियाच्या पेपरचे होते.
अनिल अंबानी यांची क्वालिटी अशी आहे की त्यांच्या वडिलांनी कमवलेल्या संपत्तीच्या कंपन्या आज त्या दिवाळखोरीत निघालेल्या आहेत बजाज कंपनीची स्कूटर तर हद्दपार झालेले आहे कारण ती स्टार्ट करताना रस्त्यावर पालथी.
खरं तर उत्सुकता खूप होती.
केल्याशिवाय ती स्टार्ट होत नव्हती.
आम्ही पेपरला बघितल्यानंतर कधी एकदा तुझ्याकडे जाईल असं झालं होतं.
ही अशी या दोघांची क्वालिटी व्याज बटा सरकारी भ्रष्टाचार करून पैसे कमवतात आहेत आणि आम्हा मागासवर्गीयांना ओबीसींना मात्र क्वालिटी खराब होईल त्यांना आरक्षण देऊ नका असे म्हणणारे हे अंबानी आणि आपले बजाज यांच्यासारखे अनेक उद्योगपती या देशात अशाच प्रकारचे आहेत त्यांना हा बिरुदेवांनी धडा शिकवलेला आहे.
रात्रभर प्रवास केला, आज दिवसभर हे करून मी बेळगाववरून इकडे तुझ्याकडे आलोय. सांगण्याचा उद्देश असा आहे की ही एक गोष्ट प्रेरणादायी गोष्ट आहे. सामान्य कुटुंबामधल्या आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून कुठलीही अनुकूलता नाही. घरामध्ये ग्रॅज्युएशन हा पहिल्यांदाच झाला, 10वीला मेरिटमध्ये, 12वीला मेरिटमध्ये, सीओईपीचा विद्यार्थी, इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, बरोबर?
बिरदेव सारख्या असंख्य तरुणांना अशा लोकांना संधी न मिळाल्यामुळे ते मागे राहतात.
कुठला ट्रेड होता? सिव्हिल इंजिनिअरिंगचा ट्रेड असताना मानववंशशास्त्रज्ञासारखा, मानवशास्त्रासारखा अँथ्रोपॉलॉजी हा विषय घेऊन एका इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यानं मेन्स परीक्षा क्वालिफाय होऊन इंटरव्ह्यू पर्यंत येणं हे खरं तर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांसाठी ही प्रेरणादायी आणि ऊर्जादायी गोष्ट आहे.
नव्हे नव्हे आमचा समाज मागे राहतो राहतो कारण हा समाज ओबीसी समाज हा नेशन बिल्डर आहे त्यामुळे या समाजाला संधी मिळणं अतिशय आवश्यक आहे त्यासाठी या देशाची जात निहाय जनगणना लवकरात लवकर करून सर्व क्षेत्रांमध्ये आम्हाला मागे राहतो आणि त्यामुळे देशही मागे राहतो.
ऍक्च्युली तुमच्याकडे आल्यानंतर हे वातावरण, नातेवाईक, सत्कार करायला आलेली मंडळी, या सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर तुमच्या पोस्टबद्दल जी काही एक उत्सुकता आहे ती इतर कुठल्या मुलांच्या किंवा अनुकूल परिस्थिती असलेल्या मुलांच्या वाट्याला येणार नाही.
संख्येच्या प्रमाणात आरक्षण आणि संरक्षण या आरक्षणाला द्यावं. घुसखोरी खोटे दाखले थांबवा एवढी विनंती मी करत आहे आणि पुन्हा एकदा बिरदेव ढाणे या ढाण्या वाघाचं मी पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान, जय ओबीसी.
आणि खरं तर तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. आज तुम्ही क्लास 1 सुपर क्लास 1 झालेले आहात आणि समाजामध्ये अशी मुलं निर्माण होणं, एक अधिकारी निर्माण होणं ही खूप रेअर गोष्ट असते.
दीनबंधू न्यूज ShivKranti TV संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे.
आणि आज समाजाची सुद्धा मान कुठंतरी एक थोडंसं अभिमानानं मन भरून आलेलं आहे. आणि तुमच्या हातून समाज उपयोगी कार्य तर घडूच, पण सुरुवातच क्लास 1 सुपर क्लास 1 न होणं, निर्णय प्रक्रियेमध्ये जाणं, शासन प्रशासनामध्ये जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमचा आज आमच्या तमाम महाराष्ट्रामध्ये, आता तुम्ही महाराष्ट्रातलेच आहात पण कर्नाटकामध्ये सगळे नातेवाईक आहेत आणि पशुपालन करणारे सगळे नातेवाईक आहेत, सगळे त्यांचे दाजी आहेत, जवळची मंडळी आहेत, इकडे बहीण आहे, सगळी मंडळी आहेत. ऍक्च्युली वास्तव परिस्थिती आणि या वास्तव परिस्थितीमधून एक मुलगा UPSCच्या मेरिटला येणं आणि IPS rank मिळणं हे खरं अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि तुझ्याबद्दल आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे. आणि तुझ्या रिझल्टमधून किमान 100 मुलांनी प्रेरणा घेऊ, मग ते MPSC असेल, UPSC असेल किंवा इंजिनिअरिंग MPSC असेल, स्पर्धात्मक युगामध्ये सुद्धा संधी मिळाली तर मुलं अतिशय चांगल्या पद्धतीचं करिअर करू शकतात असा आशावाद व्यक्त करतो. आणि तुला खूप लोक त्रास देत आहेत, फोन करतायत, आम्ही खूप वेळा फोन करायचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं तुझं हार्दिक असं अभिनंदन.
Thank you so much, sir.
हा.
Actually, मला actually I would take this opportunity to actually to say the sorry to Lakshman sir, because I promised to meet the sir at the Belagavi itself, but because of certain
त्याने म्हणजे त्याला पदवी मिळाली हे अचानक आनंदाची गोष्ट झालीच, पण त्याने आजपर्यंत केलेल्या कष्टाचं ते दिवस मला आठवले, त्यामुळे खूप आनंद अश्रू आले मला.
लहानपणापासून तुम्ही तिघं भावंड कशी राहत?
नाही, आम्ही म्हणजे मी 10वीपर्यंतच होते. 10वीनंतर माझं लग्न झालं. माझे भाऊ म्हणजे लहान भाऊ आणि मोठा भाऊ हे दोघं खूप गरीब परिस्थिती होती. माझे वडील म्हणजे हे सेंटरिंग कामावर करत होते. माझी आई दुसऱ्यांच्यामध्ये ऊसांच्या मोळ्या काढायला जात होती. माझा भाऊ कधीतरी सुट्टीमध्ये ट्रॅक्टरच्या कामावर जात होता, दगडी भरायला किंवा माती भरायला जात होता. आणि मोठ्या भावानं पण BSc first year Devchand कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. त्यावेळी खूप वाईट दिवस आले होते. घरात पैशांचं हे होतं, पण ह्याला NMMS एक्झाममध्ये ह्याला 8,000 रुपये याच्या अकाउंटमध्ये जमा झाले होते. याला एक म्हणजे निबंध लेखनच्या स्पर्धेमध्ये याला एक सायकल मिळाली होती. ते माझ्या पप्पाने आणि माझ्या भावाने जाऊन कोल्हापूरमधून आणलेले. पण माझ्या मोठ्या भावाने क्रिकेट पाहण्यासाठी मुरगुडला गेला होता आणि त्याने सायकलला किल्ली लावायला नव्हती आणि ही जी सायकल ती हरवली. खूप वाईट वाटेल. दोघा भावांनी प्रत्येक गावात शोधाशोध केली, पण ती सायकल मिळाली नाही. परत त्याला ती सायकल भेटलीच नाही. खूप वाईट वाटत.
आता भावाने काय कशा सेवा करावी जनतेची असं वाटतं?
तो ज्या परिस्थितीमध्ये वाढले आहे तशा परिस्थितीत मुलांना त्याने वर आणावं, खूप शिक्षण द्यावं, त्यांना प्रोत्साहन करावं, हीच आमची इच्छा आहे.
तुमचं नाव?
त्याने म्हणजे त्याला पदवी मिळाली हे अचानक आनंदाची गोष्ट झालीच, पण त्याने आजपर्यंत केलेल्या कष्टाचं ते दिवस मला आठवले, त्यामुळे खूप आनंद अश्रू आले मला.
लहानपणापासून तुम्ही तिघं भावंड कशी राहत?
नाही, आम्ही म्हणजे मी 10वीपर्यंतच होते. 10वीनंतर माझं लग्न झालं. माझे भाऊ म्हणजे लहान भाऊ आणि मोठा भाऊ हे दोघं खूप गरीब परिस्थिती होती. माझे वडील म्हणजे हे सेंटरिंग कामावर करत होते. माझी आई दुसऱ्यांच्यामध्ये ऊसांच्या मोळ्या काढायला जात होती. माझा भाऊ कधीतरी सुट्टीमध्ये ट्रॅक्टरच्या कामावर जात होता, दगडी भरायला किंवा माती भरायला जात होता. आणि मोठ्या भावानं पण BSc first year Devchand कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. त्यावेळी खूप वाईट दिवस आले होते. घरात पैशांचं हे होतं, पण ह्याला NMMS एक्झाममध्ये ह्याला 8,000 रुपये याच्या अकाउंटमध्ये जमा झाले होते. याला एक म्हणजे निबंध लेखनच्या स्पर्धेमध्ये याला एक सायकल मिळाली होती. ते माझ्या पप्पाने आणि माझ्या भावाने जाऊन कोल्हापूरमधून आणलेले. पण माझ्या मोठ्या भावाने क्रिकेट पाहण्यासाठी मुरगुडला गेला होता आणि त्याने सायकलला किल्ली लावायला नव्हती आणि ही जी सायकल ती हरवली. खूप वाईट वाटेल. दोघा भावांनी प्रत्येक गावात शोधाशोध केली, पण ती सायकल मिळाली नाही. परत त्याला ती सायकल भेटलीच नाही. खूप वाईट वाटत.
आता भावाने काय कशा सेवा करावी जनतेची असं वाटतं?
तो ज्या परिस्थितीमध्ये वाढले आहे तशा परिस्थितीत मुलांना त्याने वर आणावं, खूप शिक्षण द्यावं, त्यांना प्रोत्साहन करावं, हीच आमची इच्छा आहे.
तुमचं नाव?